पण एस एम बी टीच्याच नियंत्रणाखालचं आपल्या भागामध्ये इकडे व्हावं. जो पेशंट हा एस एम बी टीला घोटीला पाठवावा लागेल तो अवश्य पाठवायचा, पण सदोदितपणे ते हेल्थ सेंटर इथं सुरू ठेवायचं, असा आपला एक प्रस्ताव आज साहेबांकडे आपला आहे. त्यासाठी जमीन द्यायची पाळी आली तर ही जमीन या भागातला आदिवासी माणूस हा आपल्याला मोफत पण जमीन द्यायला तयार आहे, पण त्यांची अपेक्षा फक्त एवढी आहे की हा आरोग्याचा आमचा प्रश्न सुटावा. स्नेक बाईट, सर्पदंश, कितीतरी लोकांचे सर्दीपासून पुढे निमित्तानं ताप, तिथून पुढे निर्माण होणारे आजार, कितीतरी आजार आहेत, कुठेतरी डोलीत घालून पेशंटला खाली आणावं लागतं. अशा समस्यांवर जर आज साहेबांच्या येण्याचं त्यांचं फूल आपल्यासाठी आरोग्याचं म्हणून एक वरदान ठरावं अशी आपली अपेक्षा राहणार आहे. म्हणून साहेबांच्या आज फार कळकळीनं तुमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी हा प्रश्न साहेबांच्या कानावर आपण घालतोय. फार ऊन आहे, सगळं आहे, पण तरी सुद्धा तेच म्हणत होते की एकदा मुळेच्या पट्ट्यात आपल्याला फिरायला जायचं आहे, पण आता उन्हाळ्यामध्ये ती वेळ येईल असं काय आम्हाला वाटलं नव्हतं, पण आता ती उन्हाळ्यात आली. फैजान म्हणत होता तुमचा आणि माझा वाढदिवस फार उन्हामध्ये येतो, म्हटलं आता ते आपल्या काय हातात आहे. साहेबांच्या सारखं फेब्रुवारीत आला असता तर ते वातावरण फार चांगलं राहतंय, पण आता जे आहे ते आहे, त्यातच आनंद आहे. आणि खरंच मनापासून मी आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आनंद व्यक्त करतो की आज तुमच्या सगळ्यांच्या समवेत आज आदिवासी पट्ट्यामध्ये मुळेच्या काठावर आज हा आमचा वाढदिवस साजरा होतोय. मुळेचं पाणीच हे आम्ही पिलेलो आहे, नवलेवाडीकर पण सगळं मुळेचं पाणी आमच्या विहिरींना मुळेचंच पाणी आहे. सगळे खालून आलेले सगळे लोक, प्रवरेच्या उजव्या थडीचे सगळे लोक, सगळ्यांना माहिती आहे मुळेला पाणी गेलं की आमच्या विहिरींचं पाणी काही परसानं वर चढतं. तेव्हा लाभार्थी आहोत आम्ही या सगळ्याच पाण्याचे. आज तुमच्यात आलो, तुमच्यामध्ये एक वाढदिवस साजरा करण्याचं भाग्य लाभलं याच्याबद्दल आनंद व्यक्त करतो. फार दूरवरून लांबून इतर कामं असताना साहेब आज आपल्यामध्ये आले, त्याच्याबद्दलचा आनंद व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली काम करत असताना सर्व ज्येष्ठांचा सन्मान आपण साहेबांच्या वतीने संपन्न करत आहोत. मी ज्यांचा नामोल्लेख घेतोय त्यांना आपल्याला विनंती, कृपया लवकर सन्मान साहेबांच्या वतीने संपन्न होतोय. त्यानंतर रामजी होला वाजे, रामजी होला वाजे यांना विनंती आपण या ठिकाणी यायचं आहे. चला लवकर चला. ज्येष्ठ नेते मान्यवर या ठिकाणी आहेत, यांचा सन्मान आपण प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी संपन्न करतोय. मा काळू सालकर, दगडू रामा वरे यांचाही सन्मान संपन्न होतोय. प्रातिनिधिक स्वरूपात हे सत्कार संपन्न आपण भाऊंच्या अभिष्टन चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आदरणीय साहेबांच्या हस्ते हा सन्मान सत्कार सोहळा केलेला आहे. भास्कररावजी दराडे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीने सत्कार संपन्न होणार आहे. माणिकराव थांबा थोडे, माणिकराव वासोले साहेब थांबा. ज्यांचा
सत्वशील राजा हरिश्चंद्र मुळा विभाग.
आयोजित ज्येष्ठ काँग्रेस नेते भाऊ मधुकर नवले साहेब हा का काँग्रेस पक्षाचे महसूल मंत्री, राज्याचे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात हे येत्या घडीला हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील यात शंका नाही.
सर्वांचे नेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आमचे मार्गदर्शक या अकोला तालुक्याचे हितचिंतक, सर्व लोकांना बरोबर घेऊन जाणारे आणि एक मनमिळावू असे आमचे मधुकर नवले काका यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित सर्वच मान्यवर सतीशदादा असतील, रजनीकांतजी असतील, अशोकजी नेहे असतील व उपस्थित सर्वच गावातील पंचक्रोशातील सर्व मान्यवर महिला बंधू भगिनी जी जी पण इथं उपस्थित आहेत, आपल्या सर्वांचं या ठिकाणी मधुकाका यांनी स्वागत केलेलं आहे. आज एक सुंदर असा आदिवासी पट्ट्यामध्ये इतक्या लांब इकडल्या आतमधल्या भागामध्ये नव्हतो आलो मी, मुळाच्या पट्ट्यात आलो होतो परंतु इकडे नव्हतो आलो, खालच्या पट्ट्यात गेलो होतो. या ठिकाणी काकांमुळे येण्याचा आज योग आला. साहेब ही कालच मोकळे झाले, महाराष्ट्रातले लोकसभेचे इलेक्शन कालच संपले आणि साहेब मोकळे झाले की पहिलाच कार्यक्रम त्यांनी मधु काकांचा घेतला. मी माझ्या ओगले कुटुंबियाच्या वतीनं व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं आदरणीय मधुभाऊ नवले यांना हा वाढदिवस जो त्यांनी सत्तरी पार केली, बहात्तर वर्षात आज त्यांचं पदार्पण झालेलं आहे. मी परमेश्वराला साईबाबाचरणी प्रार्थना करेल की मधुभाऊंचा शंभरावा वाढदिवसही याच ठिकाणी साहेबांच्याच प्रमुख उपस्थितीत व्हावा अशी एक मी मुळा प्र मुळा आई मुळेच्या चरणी प्रार्थना करतो व मधुभाऊंना उत्तम व उदंड आयुष्य लाभो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. एक सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद. सतीश भाऊ, तुम्ही चांगला एक कार्यक्रम घडवून आणला व मधुभाऊंचा मागच्या वर्षी कार्यक्रम वाढदिवसात झाला होता, कॉलेज शाळेमध्ये झाला होता आणि आज परत या ठिकाणी एक वर्षानंतर परत भाऊंना भेटण्याचा योग आला. मी आपल्या सर्वांच्या वतीनं भाऊंना पुढील आयुष्य हे चांगलं यश व कीर्तिदायक जावो व येणाऱ्या वर्षात आपल्या सर्व इच्छा पूर्ण हो अशी सदिच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सर्वांचं आवडतं व्यक्तिमत्व माननीय मधुभाऊ मधुकरराव नवले म्हणण्यापेक्षा मधुभाऊच चांगलं वाटतं. मधुभाऊ नवले यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस माननीय हेमंतजी ओगले, इथे उपस्थित ज्यांनी आयोजन या कार्यक्रमाचं केलेलं आहे असे सतीशदादा भांगरे, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष शिवाजीराव नेहे, माननीय रामजी वाजे, विजयराव सालकर, हरिभक्तपरायण भाऊराव सालकर, संगमनेर कारखान्याचे संचालक संभाजीराव वाकचौरे, अण्णासाहेब नवले, आदरणीय जीजी मंदाताई नवले, रजनीकांतजी भांगरे, कॉम्रेड नामदेवराव भांगरे, बाळासाहेब वाजे, दत्तात्रय वाजे, सरपंच हौशीराम वेडे, भास्करराव दराडे, विक्रम नवले, ज्यांचा उद्या वाढदिवस आहे, आजच शुभेच्छा आपण दिलेल्या आहे असे फैजान तांबोळी, संदीपजी दराडे, उपस्थित असलेले सर्व आपले कार्यकर्ते, सर्व या परिसरातील आणि तालुक्यातून आलेली बंधू आणि भगिनी, आपण मधुभाऊंचा हा वाढदिवस इथे साजरा करतो आहोत. खरं म्हणजे ही कल्पना मला पहिली व्हॉट्सअपला दिसली, नंतर माझ्यापर्यंत येऊन पोहोचली. आणि ज्यावेळेस हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याला हा वाढदिवस साजरा करण्याची कल्पना मांडली आणि मला निमंत्रण झालं, त्यावेळेस मला सुद्धा आनंद झाला की चला एक वेगळं वाढदिवस करतात, मोठे मंगल कार्यालय घेतात, म्हणजे वाजत गाजत वाढदिवस होत असतो, परंतु वडाच्या झाडाखाली हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याला पिंपरी गावामध्ये हा वाढदिवस साजरा करण्याची ज्यांनी कल्पना मांडली त्याचं पहिलं कौतुक. मग ते सतीशचंच काम दिसते पहिलं. थोडं आहे, ऊन आहे जास्त, गरम वारं बी बरं आहे, परंतु या गरम हवेमध्ये गरम उन्हामध्येच उद्याचा पावसाळा असतो हे लक्षात ठेवायचं. कधी कधी त्रास होत असतो, त्रासाच्या पाठीमागं परत येत असतं ते सुख येत असतं, <coughs> त्रासातून सुख येतं, याचं <coughs> हे उदाहरण आहे. मधुभाऊंचा वाढदिवस साजरा करत असताना मी सांगेल की राजीव गांधी, भारतरत्न राजीव गांधी यांची आज स्मृती दिन आहे. राजीवजींचे ज्या पद्धतीनं त्यांना आत्मसमर्पण त्यांनी केलं, त्यांचा मृत्यू कसा ओढावला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुका सुरू होत्या आणि त्यावेळेसच तामिळनाडूमधल्या <clears throat> एका ठिकाणी हेलिकॉप्टरमधून उतरल्यानंतर त्यांना जो चाहत्यांचा वेढा पडलेला होता त्याच्यामध्येच अतिरेकी होते. अतिरेक्यांनी बॉम्बस्फोट केला आणि राजीव गांधी यांच्या देहाच्या चिंधड्या झाल्या. एक आत्मसमर्पण या देशा करणार करता करणारं व्यक्तिमत्व अत्यंत तरुण वयामध्ये, वयाच्या चाळीस चव्वेचाळीस वर्षी देशाचे पंतप्रधान झाले आणि एक नवी दृष्टी घेऊन देशाला घडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्या अगोदरच इंदिराजींची सुद्धा मृत्यू जो झाला तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तो सुद्धा अतिरेक्यांच्या गोळ्यांतून झाला. राजीवजींचा मृत्यू अतिरेक्यांनी केलेल्या बॉम्ब स्फोटामधून चिंधड्यातून झाला, त्यांच्या संपूर्ण देहाच्या चिंधड्या झाल्या. आणि हे सगळं दुःख घेऊन सोनियाजी, प्रियंकाजी, राहुल गांधी तरी देश सांभाळण्याचं काम करतायत. खरं म्हणजे त्यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे. या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं असेल हे किती संकट आहे त्यांच्यावर, संकटामागे संकट आहे. अनेक त्यांच्यावर अशा पद्धतीनं अडचणी केल्या जातात की काहीतरी बोलले म्हणून दोन वर्षाची शिक्षा, दोन वर्षाची शिक्षा, खासदारकी गेली, त्या संध्याकाळी लगेच घरातून बाहेर काढलं. म्हणजे अपमान किती सहन करायचा याला काही मर्यादा असतात, करणाऱ्यांनी किती अपमान करावा याच्या मर्यादा असतात, पण त्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन हे सगळं अपमान, सगळा त्रास सहन करून ते लढाईला उभे राहिले आणि ते लोकशाही करता लढण्याकरता उभे राहिले, लोकशाहीसाठी आणि देशाची घटना वाचवायच्या. भाऊनी एका विषयाला सुरुवात केली, पण थोडेसे नंतर इकडे तिकडे ते गेले. भाऊनी विषय मांडला का काँग्रेसचा विचार काय, एकच एकच आहे काँग्रेसचा विचार, इतका सोपा दुसरा कोणताही विचार नाही जितका काँग्रेसचा आहे. आपल्या राज्यघटनेच्या प्रियांबलमध्ये जे काही तत्वज्ञान आहे समतेचं, तो काँग्रेसचा विचार, इतकं सिंपल आहे. आणि ते तत्वज्ञान आलं ते आपल्या संतांमधून आलं. वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान जे आहे जर पाहिलं तर तुम्हाला आपली घटना आणि वारकरी संप्रदाय वेगळा दिसणार नाही, इतकं इतकंच त्याच्यामध्ये साम्य आहे. आणि असं तत्वज्ञान घेऊन ही लढाई आपण करतो आहोत. आणि म्हणून आपल्या सगळ्या काँग्रेस, शिवाजीराव नेहेंचं, सतीशदादाचं, तुमचं कौतुक याच्याकरता केलं पाहिजे की तुम्ही काँग्रेसचा विचार घेऊन काम करत असताना भाऊंचा सत्कार इथं ठेवलेला आहे. यामध्ये सुद्धा एक विचार आहे, यामध्ये सुद्धा विचार आहे की आपण जर तत्वज्ञान समतेचं आहे, सर्वसामान्य माणसाकडे पोहोचण्याचं आहे, तर आपण वाढदिवसही जाऊ, आपण आदिवासींमध्ये वाढदिवस करू. हा एक चांगला विचार म्हणून त्यांनी पुढे आणला, याच्याकरता खूप कौतुक या निमित्तानं मला वाटतंय. मला असं वाटतं तुम्ही जरा उन्हात बसले, तुम्ही जरा सावलीत या जरा, दोघं तिघं जरा, तुम्ही तुम्हीच तुम्हाला ऊन लागत नसेल तुम्हाला काही अडचण नाही, कारण तुम्हाला थोडी सवय आहे. बरं बरं, हा थोडंसं बरं नाही वाटून राहिलं मला, म्हणजे ते, आणि उन्हाचा तडाखा इतका आहे की बस इकडून उघडला आम्ही म्हणून इथं बरं वाटलं, नाही तर. परंतु चांगला एक सुंदर सत्कार या निमित्तानं केला, आपण सर्वजणांची भेट झाली. खरं जे मधुभाऊंनी आत्तापर्यंतची वाटचाल, मधुभाऊला विचारलं वय काय, काय वाढदिवस, येताना तर सतीशदादाचं प्रेम एवढं आहे तुमच्यावर का ते म्हणे बेचाळीसच असेल वय, विचारा त्यांना. म्हणजे वीस वर्ष बोनस द्यायचा कार्यक्रम चाललाय त्यांना. मी मी तीनच महिन्यांनी थोरलाय, मी बहात्तर मध्ये गेलोय आणि ते आता आज गेले बहात्तर मध्ये, पहिला दिवस आहे बहात्तरचा त्यांचा, बहात्तराव्या वर्षामध्ये पदार्पणाचा. पण वाटचाल आपण पाहिली तर एक पुरोगामी विचार घेऊन, कम्युनिस्ट पार्टीचा विचार घेऊन त्यांनी काम केलं. आपण पाहतो की आंदोलनं हे सगळे गोष्ट सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्यामध्ये कायम अग्रेसर राहणारं व्यक्तिमत्व त्यांचं आहे.
सहकारामध्ये सुद्धा चांगलं काम आणि संगमनेर कारखान्याचे संचालक म्हणून असताना सुद्धा खूप मदत. तीर्थरूप जा म्हणजे माझ्या वडिलांचं आणि त्यांचं एक वेगळं असं जिव्हाळ्याचं नातं कायम एकामेकाशी जपलं आणि तेच पुढचं परंपरा कायम ठेवीत ते वाटचाल ही करतायत. आणि अजूनही वाटतं त्यांना की काहीतरी धडपड अशी असावी की सर्वसामान्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणारं काम आपल्या हातून घडावं, हा प्रयत्न त्यांचा असतो. आणि म्हणूनच त्यांचं खूप अभिनंदन. आता काय वय पूर्वी असं असायचं की एकसष्टी झाली की माणूस थकायचा, साठी नाठी काठी म्हणायचे महाराज, बरोबर आहे ना? पूर्वी साठी एकसष्टीला, आता पंच्याहत्तरीला चांगले चांगली परिस्थिती सगळ्यांची. <laughs> या सहस्र चंद्रदर्शन म्हणजे एक्क्याऐंशीव्या वर्षी, त्यावेळेस थोडासा थोडा दगमग त्या त्यावेळेस होती, परंतु तब्येती आता चांगल्या राहायला लागल्या, कारण औषध उपचार हे सगळ्या गोष्टी वेळेवर होत असल्यामुळं आणि खाणं पिणं सुधारल्यामुळं खूप परिस्थिती चांगली आहे. आणि त्यामुळं हा वाढदिवस बहात्तर आहे, पंच्याहत्तरावी साजरी करू, एक्क्याऐंशीवा करू आपण, शंभराचे चांगल्या पद्धतीने शतायुष्य झालेले वाढदिवस करू आपण, सगळेजण हजर राहू. आठवण करा, इथंच करायचा वाढदिवस, वडाचं झाड आणखी मोठं झालेलं असेल. परंतु एक चांगलं हे आहे, आपल्याकडे येत असताना पिंपरी आणि हरिश्चंद्रगडाच्या पायथ्या या पंचक्रोशीत आणि <clears throat> चाळीस गावाचा पट्टा म्हणतो त्याला. हा खरं आहे की तोलारखिंड खूप प्रसिद्ध जुना रस्त्याचा हे होतं. तीर्थरूप भाऊसाहेब वडिलांनी सुद्धा तोलारखिंड पाहण्याकरता गेले होते, रस्त्याकरता काय प्रयत्न करायचा असं अठ्याहत्तर मध्ये त्यांचं हे होतं. माझे पर्यावरणाचे काही प्रश्न त्याच्याशी निगडीत ते झाल्यामुळं विशेषतः शेकरू जो आहे प्राणी, तो शेकरू म्हणजे थोडं मोठी खारीसारखं, बरोबर आहे ना? शेकरू तुम्हाला माहिती असेल ना सगळ्यांना, नाही? हा तो तो हा राष्ट्रीय प्राणी आहे तो, आणि तो नेमका त्या त्या पट्ट्यात जास्त आढळतो. म्हणजे त्या प्राण्याला जपणं राष्ट्रीय धोरण असं असतं की अशी ज्या गोष्टी आहेत का ज्या पुढं पिढ्यानपिढ्या चालल्या पाहिजे आपल्याबरोबर, माणसाबरोबर, त्यातल्या काही गोष्टी असतात त्याला जपण्याचा प्रयत्न असतो. अशा कारणानं ते थांबलं असं मला कळालं होतं. परंतु जर व्यवहार्य असेल आणि त्याच्यात काही मार्ग निघत असेल तर जरूर पाहिलं पाहिजे, कारण त्याच्यातून उतरण्याकरता त्या बाजूला उतरण्यासाठी मदत होऊ शकते आणि आणखी नवे रोजगार तयार होण्याकरता मदत होऊ शकते. खरं हरिश्चंद्रगड आणि हे मला बऱ्याच वेळा वाटतं हरिश्चंद्रगडावर जावं, पण आता कधी कधी वाटतं पण चढून होईल का नाही मला अंदाज येत नाही. काय जी जी जरा हसली जरा, दोन चार टप्पे करू ना, <laughs> नाही व्हायचं, दोन चारदा विश्रांती घ्यायची, मग त्याला काय होतं पावसाळ्यात. मग ठरलं एकदा पावसाळ्यात यायचं बरं का, हा आणि वर जायचं, दोनदा चारदा विश्रांती घेऊ, दोनदा घ्यायचं, चारदा घेऊ, यार काय फरक पडतो आपल्याला. <laughs> परंतु तो आनंद वेगळाच आहे का हरिश्चंद्रगडावर गेलोच नाही बा, आम्ही त्या भागात होतो, पण हे किती चुकीचं आहे. तुम्ही गेला का कधी? <laughs> हा, भाकरी बांधून घ्यायच्या. जाऊ जाऊ आता या पावसाळ्यात काय आहे, आता स्थिती अशी आहे की चार तारखेला निकाल लागेल. आता जरी मी मोकळा काय आहे तर आता मुद्दाम फिरतोय मी, कारण इतके दिवस म्हणजे प्रचाराच्या काळात मी आपल्या भागात कमी होतो. आता थोडासा फिरून घ्यायचं. चार तारखेला निकाल लागेल, दहा तारखेला अधिवेशन आहे आणि दहा तारखेला अधिवेशन झालं का आम्ही सीटं वाटायला बसणार आहे सगळेजण, महाविकास आघाडी आमची. त्यामुळे कटकटी आहेत म्हणून मी फिरण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्याच्यात वेळ मिळाला तर आपण निश्चितपणे जाऊ. त्यातला आनंद मोठा आहे, तो आनंद घेण्याचा प्रयत्न आपण करू. खरं आहे की अत्यंत महत्त्वाच्या भागामध्ये तुम्ही राहता, खूप मोठा टुरिझमला वाव आहे. भंडारदरा झाला, कळसुबाई झालं, हरिश्चंद्रगड झाला, काय किती, आणि इव्हन ते रतनगडचे आपलं जे आहे हेमाडपंथी मंदिर, अमृतेश्वर, किती किती सुंदर गोष्टी या. पण तितका रोजगार वाढायला पाहिजे होता, टुरिझम वाढला पाहिजे होता, तो का वाढत नाही याचा विचार जरा जे सुशिक्षित मुलं आहेत आपली आपलीच कुटुंबातली इथली, त्यांनी विचार केला पाहिजे की काय करायचं आणि काय केलं पाहिजे. याच्यात प्रचंड ताकद असते, म्हणजे टुरिझममध्ये अर्थव्यवस्था बदलण्याची प्रचंड ताकद आहे. ते प्रयत्न आपण केले पाहिजे या मताचा मी आहे. तुमच्याबरोबर मी राहील. तुम्ही कधीही सांगा, कधीही सती दादाला सांगा, शिवाजीराव नेहलला सांगा, भाऊंना सांगा की असा असा विषय आहे, आपल्याला जायचं संगमनेरला, आम्ही तुमचं स्वागत आनंदानं करू, काही काही अडचण नाही. तुमच्या विषयाचा सुद्धा मार्ग काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे केला जाईल. आणि तुम्ही म्हणले इकडे येऊन ऐका तर इकडे येऊन ऐकू, इकडे ऐकण्यात जास्त मजा आहे. <laughs> परंतु आपण तो प्रयत्न करू. भाऊंचा सारखा लकडा एक चाललेला आहे माझ्या भोवती आणि तो बऱ्याच दिवसाचा चाललेला आहे. तो म्हणजे जे एस एम बी टी आपलं आहे त्याचा उपयोग बराच काही लोकांना होतोय आता सध्या, बरोबर आहे ना? किती लोकांनी हात वर करा बरं, काय काय झालं बऱ्यापैकी. हा इकडं आहेत असं तो थोडंसं केंद्र त्याचं एक आपण एक दऱ्यात केलेलं आहे, परंतु ते केंद्र असं केंद्र आणखी इकडं यावं असा त्यांचा आग्रह चाललेला आहे. यात काय करता येईल, कारण याला बंधन आहे, काही काही नियम आहेत, बंधनं आहेत, त्यामुळं अडचणी आहेत. परंतु एकदा तपासून ते घेऊ आणि करता येत असेल जवळ राजूरला किंवा इकडं आणखी परिसरामध्ये, आणि त्यामधून आदिवासी आणि गरीब माणसांची मदत होत असेल तर जरूर त्यामध्ये प्रयत्न केला जाईल, याची ग्वाही तुम्हाला या निमित्तानं मी देतो. भाऊंना खूप शुभेच्छा आजच्या निमित्तानं. सुंदर म्हणजे काही गोष्टी जीवनात आठवणीत राहणाऱ्या असतात. आता तुम्ही अकोल्यात वाढदिवस केला असताना चार दिवसांनी विसरला असतो, पण आता हा वाढदिवस मात्र कधीच विसरायचो नाही. <laughs> म्हणून आजच्या वाढदिवस आयोजन करणाऱ्यांचे आभार आणि भाऊंचं खूप अभिनंदन, खूप शुभेच्छा या निमित्तानं देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.